नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भगवा आतंकवाद म्हणताना हा छत्रपतींचा भगवा असल्याची आठवण नव्हती का? सीएम देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसला सुनावले. एस टी बसमध्येच प्रवाशावर कोयत्याने वार, हल्लेखोराने स्वतःच्याही गळ्याला लावला कोयता. बारामती परिसरातील घटनेने खळबळ. दौंडच्या यवतमध्ये दोन समाजात वाद आणि तणाव, आक्षेपार्ह पोस्टनंतर दगडफेक, जाळपोळ, पोलिसांनी फोडल्या अश्रुधुराच्या नळकांड्या. आणि खाते बदलानंतर दत्तात्रय भरणेंची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले शेतकऱ्याच्या मुलाला कृषीमंत्री पदाचा मान दिल्याबद्दल कृतज्ञ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी भीषण अपघाताची. परळी तालुक्यातील पांगरी तांडा परिसरात आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भीषण अपघात झाला. बीडहून नांदेडकडे जाणाऱ्या शिवशाही एस टी बसने एका रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षाचालक जागीच ठार झाला. या घटनेने परिसरात तणाव निर्माण होऊन काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. मृत रिक्षाचालकाचे नाव श्रीनिवास शिवाजी राठोड, वय तेवीस वर्षे, राहणार पांगरी तांडा असे असून त्याने रिक्षातून काही प्रवाशांना कामाच्या ठिकाणी सोडल्यानंतर पांगरी रोडने तांड्याकडे परत जात असताना शिवशाही बस क्रमांक M H four F L zero नऊ अठ्ठ्याऐंशीने त्याला जोरदार धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये रिक्षा काही अंतर फरफटत गेला. त्यामुळे श्रीनिवास राठोड यांचा जागीच मृत्यू झाला. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील सरस्वती विद्यामंदिर येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथीचा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून युवा दर्पण न्यूज चॅनलचे एडिटर इन चीफ म्हणजेच मी श्री राजेंद्र तिडके, प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते श्री शैलेश गीते, तसेच सरस्वती विद्या मंदिरचे सदस्य श्री प्रफुल्ल पवार सर, संस्कार विद्यालयाचे श्री प्रेरक वैद्य सर, माध्यमिक विभाग प्रमुख श्री ढोरमारे सर आणि मुख्याध्यापक श्री गोरे सर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी तसेच कैलासवासी रामभाऊ मुळूक स्मरणार्थ घेण्यात आलेल्या सामान्य ज्ञान, वक्तृत्व व वादविवाद स्पर्धांचे बक्षीस वितरण प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्री प्रफुल्ल पवार सर, श्री शैलेश गीते व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राजेंद्र तिडके सर यांनी सर्व विजेते विद्यार्थी, पालक व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बीड नगर परिषदेच्या वादग्रस्त मुख्याधिकारी नीता अंधारे यांची आज तडकाफडकी बदली करण्यात आली असून अंधारे यांच्या कार्यकाळात नगरपालिकेत मोठ्या प्रमाणावर अनागोंदी कारभार सुरू असल्याचे अनेकांकडून आरोप केले जात होते. अनेक तक्रारी गेल्यानंतर देखील त्यांना सातत्याने पाठीशी घातले जात होते. मात्र गेल्या दोन दिवसांपासून प्रसारमाध्यमांमध्ये बीड शहरातील नागरिकांसाठी कुठल्याही मूलभूत सुविधा दिल्या जात नसून शहर हे अस्वच्छतेचे माहेरघर बनले यासह अंधारे यांच्या मनमानी कारभाराचे वृत्त प्रसारित होताच अखेर याची दखल घेतली गेली आणि आज त्यांची बदली करण्यात आली. त्यांच्या जागी शैलेश खडसे हे बीड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी म्हणून कार्यभार पाहणार आहेत. बीड जिल्ह्यातील बहुचर्चित परळी येथील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणात अखेर चार आरोपींना अटक करण्यात आली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एका पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ही कारवाई झाल्यामुळे या प्रकरणी आता मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परळी येथील व्यापारी तथा पिग्मी एजंट महादेव मुंडे यांची दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत निर्घृण अशी हत्या करण्यात आली होती. त्यांचा मृतदेह परळी तहसील कार्यालयासमोरील मैदानात आढळला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, पण अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नव्हती. अखेर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी गुरुवारी या प्रकरणी मुख्यमंत्री यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची एस आय टी चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणी आरोपींची नावे कळाली नाहीत, परंतु ही एक मोठी कारवाई असल्याचे मानले जात आहे. आणि आता बातमी बडतर्फ पी एस आय रणजीत कासले यांच्या गंभीर आरोपाबाबत. माझी बेल रद्द व्हावी यासाठी श्री कराड प्रयत्न करत आहे, तर गोट्या गीते याच्या नावाने मला धमक्या येत आहेत. वाल्मिक कराड कारागृहातून फोन करत आहे, माझा कधीही घात होऊ शकतो असा गंभीर आरोप बीड पोलीस दलातील बडतर्फ पी एस आय रणजीत कासले यांनी केला आहे. रणजीत कासले पुढे म्हणाले की, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, काय सुरू आहे ते आपल्या राज्यात, माझा कधीही घात होऊ शकतो, मी जगलो तर तुमचा आणि मेलो तर सिस्टमचा बळी ठरलो असे समजा. गेले अनेक दिवस रणजीत कासले हे वाल्मिक कराड यांच्या विरोधात आरोप करत आहेत. काही दिवसांपूर्वी कासले यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर मिळाली होती असेही म्हटले होते. मौजे बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना येथील भूमिपुत्र अर्जुन शिवाजीराव शिंदे यांची विद्युत सहाय्यक पदासाठी निवड झाली असून त्याबद्दल त्यांची मौजे बारसवाडा येथे दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून ग्रामस्थांच्या वतीने अर्जुन शिंदे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. अर्जुन शिंदे यांनी अतिशय बिकट आर्थिक परिस्थितीतून मार्गक्रमण करून कष्टाने शिक्षण पूर्ण करत यश संपादन केले. त्यांच्या या यशाबद्दल अर्जुन शिंदे यांचे बारसवाडा पंचक्रोशीत अभिनंदन होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर, पर्यवेक्षक Shri Vijay Dhokar sir, Shri D P Dole sir, Shri B S Thosar sir यांची विचारमंचावर उपस्थिती होती. लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमापूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक तर शोषितांचा व उपेक्षितांचा लेखणीतील बुलंद आवाज म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या शब्दात उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर यांनी मार्गदर्शन केले. तर अध्यक्षीय समारोपातून शाळेचे मुख्याध्यापक श्री आघाव सर यांनी दोन्ही समाज सुधारकांचे जीवनकार्य विशद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन एल बी बाबर मॅडम यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पवार मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री बाप्पासाहेब घुगे यांची पक्षासाठी असलेली तळमळ, धडपड आणि त्यांच्या कार्याची दखल घेत पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटच्या बीड जिल्हा सरचिटणीसपदी फेरनिवड करण्यात आली आहे. प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशाने माजी कृषी मंत्री आमदार धनंजय मुंडे, बीड जिल्हा अध्यक्ष श्री राजेश्वर चव्हाण, युवा नेते योगेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत आमदार धनंजय मुंडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन बाप्पासाहेब घुगे यांची बीड जिल्हा सरचिटणीसपदी फेरनिवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, पत्रकार आत्माराम वाहवळ यांनी बाप्पासाहेब घुगे यांचा शाल, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.